ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
हे पण भेटले ते काम करणारे पण त्यांना पण सांगितलं, काम सगळ्यांनी छान झाली.
मस्त एक नवीनच सब्जेक्ट होता आणि पहिल्यांदा असं बघितलं, एक माणसाच्या एका विक्षिप्त स्वभावावरती जो पिक्चर बनवला आहे तो अप्रतिम आहे. Thank you.
खूप छान मूवी होती, खूप थ्रिलिंग मूवी होती आणि सर्व कलाकारांचं काम खूप सुंदर झालेलं आहे आणि म्हणजे प्रेक्षकांना अतिशय पकडून ठेवणारी मूवी, शेवटपर्यंत कळत नव्हतं की काय होणार आहे पुढे. सो मजा आली मूवी बघताना. Thank you.
खूपच खूपच छान मूवी. फर्स्ट हाफ अप्रतिम, मेन हिरोचं काम खूप छान झालेलं आहे आणि शेवट अतिशय कलाटणीदायक होता.
छान पिक्चर होता आणि इतकं सस्पेन्स त्यांनी शेवटपर्यंत छान रंगवलेलं आहे आणि एंड यांनी खूपच छान म्हणजे सुखद एंड केलेला आहे, त्यामुळे पिक्चर खूप छान वाटला.
पिक्चर फार पहिल्यापासून बघितलं तर पूर्ण सस्पेन्स आहे. लिखाण जे आहे दिग्दर्शकांचं फार कौतुक कौतुक कौतुकास्पद आहे आणि जे पहिल्यापासून जे ॲक्टिंग आहे फार छान आहे. मुद्दामून मी कर्नाटकाहून सहाशे किलोमीटरवरती आलो आहे, पण फार खुश वाटलं मला. धन्यवाद.
की बघा पिक्चर खूप चांगला वाटला, बघितल्याशिवाय कळणार नाही, एकदा बघा.
एकदम best picture, suspense
excellent excellent, अप्रतिम अप्रतिम. म्हणजे खुर्चीला खिळवून ठेवण्यासारखा आहे हा. आणि सगळ्यात विशेष म्हणजे वैभव कुलकर्णींनी जे सगळे मोठ बांधून खुर्चीवर प्रेक्षकांना खिळवून ठेवण्याचे जे काम केले ना, ते कोणीच करू शकत नाही. आणि अप्रतिम अप्रतिम, लक्षात आलं का, दहा वेळा बघितलं तरी मन भरणार नाही.
<laughs> एक number, excellent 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 movie, मस्त.
आणि कोमल तर खतरनाक होती आणि लिटरली ओ सी डी म्हणजे काय ते आज कळालं. खतरनाक, बेस्ट, वंडरफुल.
छान पिक्चर होता. शेवटपर्यंत कळलं नाही की थ्री म्हणजे काय थ्रिल आहे, सस्पेन्स आहे, हॉरर आहे, काही कळलं नाही. गाणी अप्रतिम होती, संगीत खूप सुंदर, सर्वांची ॲक्टिंग खूप सुंदर, अगदी शेवटपर्यंत खिळवून ठेवलं पिक्चरनी. खूप सुंदर, अप्रतिम.
खूप छान फिल्म आहे.
होतं चांगलं, आवडलं मला ते ते मूवी खूप चांगलं होतं. हो, चांगलं होतं. हो हो.
मस्त पिक्चर आहे, सस्पेन्स, थ्रिलर, लव्ह स्टोरी सगळं एकदम झकास.
खूप अप्रतिम प्लॉट होता आणि मजा आली बघण्यासाठी. गाणे पण अप्रतिम होते आणि सगळ्यांनी सुंदर ॲक्टिंग केली आहे. All the best to team the rabbit हाऊसला. Thank you.
अतिशय उत्तम कलाकृती आहे ही आणि शेवटपर्यंत सस्पेन्स खिळून राहिलेला आहे. म्युझिक अतिशय दर्जेदार आहे आणि कथेची बांधणी जी आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. अतिशय चांगला पिक्चर आहे, जरूर बघावा, जरूर जरूर बघावा.
सशाचं घर एकदम छान होतं की एकदा घुसलं जर तुम्ही शेवटपर्यंत कुठून निघाल आणि कुठे पोचाल तुम्हाला सुद्धा कळणार नाही.
मी फक्त एक सांगेन, आता जे हिरो, आता नावं आठवतील मला, जे हिरो जरी काम केलंय त्यांनी, अमित रियान म्हणाले, ते इतकं त्यांनी छान काम केलंय की आपल्याला असं चिडायला होतं त्यांचं ते. That is the comment that I want to give.
अतिशय सुंदर, सगळ्यांना शुभेच्छा.
अतिशय सुंदर चित्रपट, परत परत पाहावा असा.
खूपच सुंदर पिक्चर, हो, खेळून राहणारा पिक्चर आहे.
सेन्सिटिव्ह, अत्यंत उत्कृष्ट असा चित्रपट आहे.
एक अतिशय वेगळ्या विषयावर हा मूवी आहे, not like normal love story. खूप खूप छान वाटलं बघून.
गुड डायरेक्शन और एक्टिंग बहुत नाइस है, बहुत अच्छी फिल्म है और एंड भी बहुत अच्छा किया है. I like this film, बहुत अच्छा लगा. रैबिट हाउस बहुत अच्छा लगा.
खिळवून ठेवणारा पिक्चर आहे खूप छान, खूपच छान.
एकदम छान, बढिया.
कमाल कमाल सिनेमा आहे, खूप आवडला, खूप आवडला सिनेमा ओव्हरऑलच. डिरेक्शन खूप भारी, वैभव जोशी, म्युझिक तर कमालच, ऑफकोर्स सगळ्यांची कामं छान.
सर्वांग सुंदर चित्रपट.
खूपच छान, खूपच छान.
अप्रतिम एकदम, शंभर टक्के. ऑस्करची गरजच नाही आहे, इतका मस्त आहे.
पहिली प्रतिक्रिया तर म्हणजे अनएक्सपेक्टेड होता अँड पेस इतकाच व्यवस्थित चालू आहे की असं वाटतं की तुम्ही खरंच हिमाचलमध्ये आहात आणि त्या बॅकड्रॉपला आहात आणि तुम्ही त्या रॅबिट हाऊसमध्ये आहात. आणि शेवट जो आहे तो बघून अंगावर अक्षरशः काटा आला. म्हणजे असं वाटलं की थोडंसं ते फील होतं आहे जवळपास जवळून असं. आणि ओव्हरऑल जो प- पूर्ण बॅकड्रॉप आहे, खूप मजा आली, खूप छान मूवी होता, आवडला. Thumbs up.
Uh, this is my something uh, first time I have seen Marathi uh, producers actually made very nice movie, and I really loved it, and I really would like to see the second part of the Rabbit House as well. All the characters are very much, I mean, I really like it. I really enjoy the movie. Even my this, she's my daughter. She has actually seen first time this movie. She was really happy to see that movie. We would like to see the second movie, second part of this movie as well. Thank you so much.
Movie and uh, it will keep you to the seats the end of uh, the show. So it's uh, really interesting. The storyline is uh, unique. Um, so you don't see this kind of films getting uh, built nowadays. So it's a very unique film. Everyone should must watch. खूप छान होता, खूप छान.